गावातील ग्रामदेवतांना नमस्कार, उपस्थित सर्व सेवेकरांना सहस्र नमस्कार. गणपती गेले आणि पितृपक्ष सुरू झालेला आहे. तर हा पितृपक्ष 15 दिवस असतो. ह्या पितृपक्षात काय करायचं की जेणेकरून आपले पितृ संतुष्ट होतील आणि आपल्याला आशीर्वाद देऊन जातील. कारण आजच्या काळात जवळजवळ 90% लोकांना पितृदोष असतो आणि मग पितृदोषामुळे काय होतं, घरात सतत कलह होणे, वडिलांचं मुलांचं न पटणं, मुलांची विवाह लवकर न होणं, नोकऱ्या न लागणं किंवा घरात सगळं काय असून सतत वादवाद होणं, आजारपण चालू राहणं, पैसा जमा केलेला अचानक कुठेही खर्च होणं, हे सगळे ज्या गोष्टी असतात ना या पितृदोषामुळे होतात. किंवा काही कारण नसताना घरातील लोक एकमेकांशी म्हणजे बोलायचं नाही, घरात शांतता म्हणजे आनंद वातावरण नसणं, ही सगळी पितृदोषाची कारणं. मग आणायचे आता पितृ पंधरवडा आहे, तर ह्या पितृ पंधरवड्यात आम्ही तर दर अमावस्याला पितृसेवा सांगतच असतो, पण ह्या पितृपक्षाचं औचित्य साधून आपल्या पितरांना संतुष्ट करण्यासाठी काय विशेष सेवा करायच्या की ज्यांना दोष आहे त्यांनी तर करायच्या ते, पण ज्यांना नाही आहे पितृदोष असे फार क्वचित आहे. मी काय सांगितलं, 90% लोकांना पितृदोष आहे, की म्हणजे 10% जे असे आहे की ज्यांना पितृदोष नाही आहे. आणि मी पितृदोषाची कारणं सांगितले की आपल्या घरात ही कारणं आहेत का, आपल्या घरात पितृदोष आहेत का, आजारपण आहेत का, व्यसनं चालू आहेत का, मुलांचे लक्ष आहे का अभ्यासात, वडिलांचं मुलांचं पटतं का, घरात आनंदी वातावरण आहे का, घरातला पैसा आपला वाढतोय का, ही सगळं आपण तपासून बघायचं. आणि ह्याच्यासाठी एक कारण म्हणजे ज्या तिथीला आपले पितृ गेलेले आहे त्या तिथीला त्या पितरांच्या नावाने काय करायचं, जेवायला घालायचं. म्हणजे समजा एखाद्या मुलाचे आई वडील वारले असेल तर त्यांनी त्या तिथीला, वडिलांच्या तिथीला जेवायला घालायचं. मग महिलांना जेवायला घालायचं नाही का, तर स्त्री ही पुरुषाची अर्धांगिनी समजली जाते, त्यामुळे तिला त्यांच्याबरोबर जेवायला घातलं तरी चालतं. दुसरी गोष्ट की ज्या स्त्रिया सविधवा म्हणजे विधवा नाहीत, सौभाग्यवती असे गेल्यात, त्यांना अविधवा नवमीला जेवायला घालायचं. परत ज्या घरात कुणी आत्महत्या केली असेल, कुणी पळून गेलेले असतील किंवा ज्यांचं घर सोडून गेले पण काही पत्ता नाही किंवा ज्यांना काही तिथी माहितीच नाहीये घरातले, आता बरेच जण आपण इथे सांगितल्यानंतर सांगतात की बरेच जण आम्हाला येऊन भेटतात आणि सांगतात ते आमच्याकडे ही पद्धत नाहीये पित्र वगैरे घालायची वगैरे. सातारा वगैरेच्या बायका असतात महिला, त्या नेहमी येऊन सांगतात की ते आमच्याकडे ही पद्धत नाहीये, मग आम्ही घातलं तर चालतं का? वास्तविक पित्रांसाठी करणं की पित्रांचे जोपर्यंत आशीर्वाद लागत नाही तोपर्यंत कुलदेवतेचे आशीर्वाद प्राप्त होत नाही आणि जोपर्यंत कुलदेवतेचे आशीर्वाद प्राप्त होत नाही तोपर्यंत महाराज सुद्धा पुढची गाडी ढकलत नाही पुढे. त्यामुळे मार्गात आल्यानंतर पहिली सेवा पित्रांची करायला सांगतो, त्याच्यानंतर कुलदेवतेला जाऊन यायला सांगतो आणि मग महाराज एक एक गाडी पुढे ढकलतात.
तर ह्या अशा ह्या पित्रांच्या सेवा करायच्या. आता ह्या पित्रांची सेवा करायची म्हणजे काय की ज्या दिवशी आपली पित्र आहेत किंबहुना या 15 दिवसात तुम्ही सकाळी उठून महिलांना विशेष पूजेच्या अगोदर जर बाह्य शांती सुक्ताचं हवन केलं, नाही रोज जमलं ज्या दिवशी पित्र आहे त्या दिवशी तरी हवन करा, किंवा बाह्य शांती सुक्त आणि पितृस्तुती उत्तर दक्षिणेकडे तोंड करून वाचायची, हातपाय धुवायचे आणि नंतर देवपूजा करायची. पित्र अतिशय संतुष्ट होतात, कारण ह्या 15 दिवसात तुमची पित्र ही पृथ्वी तलावर आलेली असतात. जसं शाळा सुटल्यानंतर मुलं आई वडिलांची वाट बघत बाहेर असतात उभे, तसे हे पित्र तुमच्यासाठी वाट बघत असतात की तुम्ही ते फक्त वासाचे भुकेलेले असतात. की आपण सगळं करतो ना त्या दिवशी वड्या, चटणी, कोशिंबिरी, खीर, कुरड्या, पापड, जे जे आपल्याला करता येईल ते भाज्या सगळ्या आपण करत असतो. पण वास्तविक पित्रांना फक्त वासाचे भुकेलेले असतात. तुम्ही त्यांचं स्मरण करून श्रद्धेने क्रियेत श्राद्ध, की श्रद्धेने केलेलं हे त्यांच्यापर्यंत पोहोचतं. आता एखाद्याला त्या तिथीला जमलं नाही श्राद्ध घालायला, म्हणजे श्राद्ध घालायचं म्हणजे काय करायचं की त्या दिवशी समजा आई वडील वाढले तर एक जोडपं जेवायला घालायचं, गाईला गंगेला पान द्यायचं, कावळ्याला घास ठेवायचा, पितृस्तुती वाचायची, हिरण्य दान द्यायचं. आणि तुम्हाला जमलं तर मी सांगितलं बाह्य शांती सुक्ताचं हवन करायचं. हवनाला गाईचं तूप वापरायचं, त्याच्यात काळे तीळ वापरायचे आणि नित्यसेवेमध्ये बाह्य शांती सुक्त आहे. पितृस्तुतीचं कधी हवन करायचं नाही, ती फक्त वाचायची. हे वाचताना नेहमी दक्षिणेकडे तोंड करायचं आणि हवनाला पित्रांच्या मातीचं भांड, मग मातीचं भांड मिळत नाही म्हणून मग तवा ठेवून त्याच्यात मातीची पंती ठेवायची आणि हे हवन करायचं. तुम्हाला समजा पित्राच्या दिवशी नाही जमलं आणि इतर मध्ये आधी दिवशी केलं तरी तुमच्या पित्रापर्यंत ते पोचतं, कारण पित्र ही वायुरूपाने दाराशी उभे असतात. तुम्ही केलेलं हवन त्यांच्यापर्यंत हे नक्की पोचतं. त्याच्यानंतर म्हणजे या 15 दिवसात सांगते पित्रांच्या की 12 वाजता एवढीशी पोळीचा तुकडा घ्यायचा, त्याच्या भात ठेवायचा, दही टाकायचं, 2-4 काळे तीळ टाकायचे आणि 12 वाजता कावळ्याला घास ठेवायचा. तुमच्या पित्रांपर्यंत हा घास पोचतो. बऱ्याच महिला म्हणतात ते आमच्या इथं कावळाच येत नाही. तुम्ही त्याचा विचार करू नका, त्या सगळ्या गोष्टी महाराजांना सोपून द्यायचे. श्री स्वामी समर्थ म्हणायचं आणि पित्रांना नमस्कार करायचा आहे. त्यांच्यापर्यंत घास पोहोचवण्याचं काम महाराज करतात, त्यामुळे तुम्ही तो विचार करायचा नाही. त्याचप्रमाणे ज्यांच्या घरात सवाष्ण गेलेल्या आहेत त्यांनी काय करायचं की अविधवा नवमी असते त्या दिवशी सवाष्णी जेवायला घालायची, तिची ओटी भरायची. आता काही काही ठिकाणी विधवा गेलेल्या असतात, अगोदर आई वारते, काहीच्या ठिकाणी अगोदर वडील वारतात. तर ज्या ठिकाणी विधवा असतील, आई समजा वडील वारले नंतर आई वारली विधवा होऊन, तर मग त्या आईला वेगळ्या पित्र घालायचं तर नाही, वडिलांच्या दिवशी घातलं, त्यांचं नाव घेऊन पाणी सोडलं तरी चालतं. ब्राह्मणाला शिदा द्यावा, ब्राह्मणाला घरी बोलवणं शक्य असलं तर बोलवून घ्यायचं आहे ते एक जोडपं जेवायला घालायचं. पितरांसाठी तांदळाची खीर करायची हे लक्षात ठेवायचं नेहमी. पितरांसाठी खीर ही तांदळाची असते, त्यामुळे त्या दिवशी तांदळाची खीर करायची. 5 भाज्या ज्यांना शक्य असेल ते. आता एखाद्याची समजा पित्र आहे आणि त्या दिवशी काय अडचण आली असेल तर त्या दिवशी काय करायचं, मग सर्व पितृ अमावस्याला घास द्यायचा. की सर्व पितृ अमावस्याच्या दिवशी सर्व पितरांसाठीच ती अमावस्या असती, त्या दिवशी तो घास द्यायचा. आणि इतर दिवशी आपल्याला शक्य असल्यास आपल्या पितरांना जेवायला घालायचं. पित्र ज्यावेळेस संतुष्ट होतात त्यावेळेस तुम्हाला ते भरभरून आशीर्वाद देतात. त्यामुळे घरातली व्यसनं कमी होतात, भांडणं कमी होतात, धनधान्याला समृद्धी येते. त्यामुळे हा पितृपक्ष आपला महत्वाचा आहे. आता काही शंका या निमित्ताने आलेल्या आहेत की प्रश्न असे विचारले जातात की पितृपक्षात पारायण करायची का, पितृपक्ष अशुभ आहे का? तर पितृपक्ष अशुभ वगैरे काही नाहीये. वास्तविक आपला आत्ता चातुर्मास सुरू आहे. या चातुर्मासात भगवान विष्णू झोपून गेलेले आहे, त्यामुळे आपण विवाह वगैरे करतच नाही. आपल्याकडे विवाह आता तुळशीचं लग्न झाल्यानंतर आपण विवाह करणार आहोत, त्यामुळे पितृपक्षात विवाहाचा प्रश्न येत नाही. त्या दुसरी गोष्ट की पारायण करायची का, तर पितृपक्षात तुम्ही भागवत जर वाचलं तर भागवत हा पितृपक्षातला म्हणजे आता की अनमोल अशी त्याची फलप्राप्ती आहे की तुमच्या पितरांना मोक्ष मिळाल्याशिवाय राहणारच नाही. इतका हा ग्रंथ भागवत इतकं श्रेष्ठ आहे की हा पितरांसाठी पितृपक्षात वाचणं अत्यंत महत्वाचं आहे. त्यामुळं पितृपक्षात भागवत करणं अतिशय, किंवा इतर तुम्ही ग्रंथ वाचले, सगळ्यात मी काय सांगितलं पितरांसाठी ज्या ज्या काळात आता गणपती बसले, आपण काय गणपतीची सेवा केली अथर्वशीर्ष, उद्या नवरात्र बसला आपण देवीची सेवा करणार, तशी पितरांची सेवा काय तर पितरांसाठी मोक्षासाठी. कारण पित्र लक्षात ठेवा स्वतःसाठी काही करू शकत नाही, तुम्ही केलेल्या सेवा त्यांना पुढचा मोक्ष प्राप्त करून देत असतात. त्यामुळे पितरांना म्हणजे एक महिला जर मार्गात आली आणि तिने जर पितरांची सेवा केली तर ती किती पिढ्यांचा उद्धार करते, 42 पिढ्यांचा उद्धार करते. त्यामुळं पितरांसाठी ज्यांना शक्य आहे खरंच त्यांनी एकदा भागवत वाचायचं. भागवत हा पितरांसाठी अतिशय उत्तम ग्रंथ. एकादशीला सुद्धा भागवत वाचत जा, यामुळे पितरांना मोक्ष मिळतो. पक्ष्यांना मोक्ष मिळाला, त्यांना सद्गती प्राप्त झाली की ते तुम्हाला भरभरून आशीर्वाद देत असतात. आणि आशीर्वाद दिले की तुम्हाला नारायण नागबळी किंवा मातृका यासारखे विधी वारंवार करावे लागत नाही, मुलांच्या विवाहात अडथळा येत नाही, संतती प्राप्तीसाठी अडथळा येत नाही आणि घरात कायम सौख्य नांदतं. आणि यासाठी नेहमी पंचमहायज्ञ जे सांगतो आपण की दारात सकाळी मुंगीला साखर ठेवा, पूजा झाल्यानंतर एक थेंब दूध दळाची स्वामी समर्थ म्हणून कावळ्याला घास ठेवा, गाईला चाऱ्यासाठी पैसे देत जा, अतिथी कुणी घरी आला मनुष्ययज्ञ की त्याला काही चहा कॉफी द्यायचं, आपल्याकडे भारतीय पद्धत आहे. तर ह्या पंचमहायज्ञामध्ये 12 महिने कावळ्याला घास ठेवणे हा पितृयज्ञ असतो. आणि हे ऋण येतानाच आपण देव ऋण घेऊन येत असतो, तसं पितृऋण पण आपल्यावर असतं. आणि या पितृऋणातून मुक्त होण्याचा हा पंधरवडा आहे पितृपक्ष.
तर ज्यांचे ज्यांचे पितृ ज्या ज्या दिवशी असेल त्यांनी पितृ घालायचे. त्याचप्रमाणे गाईला दक्षिणा म्हणून इथं पैसे दिले तर तुमचा गाईलाही घास पोचतो. त्याचप्रमाणे या 15 दिवसात कावळ्याला घास ठेवायला विसरायचं नाही. आणि ज्यांना शक्य आहे त्यांनी भागवत वाचायचं. ग्रंथांचं दुसरी गोष्ट की तुम्हाला मी सांगितलं की ग्रंथ वाचायचा असा हा अशुभ काळ नाहीये. पितृपक्षांचा हा फक्त लग्नासाठी, लग्न आपण करतच नाहीये, कारण आता आपल्याकडे मी सांगितलं देव झोपे गेलेले आहेत, त्यामुळे आपण लग्न तुळशीच्या नंतर करतो. दुसरी गोष्ट की पितृ निवारण्यासाठी, पितृदोषासाठी की काय काय उपाय असतात, त्याच्यातलं एक महत्वाचं म्हणजे की मी मागे सांगितलं होतं की श्रावणाची सुद्धा एक 5 मिनिटापूर्वी चप्पल स्टँडपाशी एक काकांचा मोबाईल विसरलेला आहे, तर कोणाला सापडला असल्यास त्यांनी प्रामाणिकपणे आणून द्यावं ही नम्र विनंती. सापडला, त्याला एकदा टाळ्या वाजवा, मोठं टेन्शन गेलं. तसं महाराजांच्या दरबारातून कधी काही जात नाही. दुसरी गोष्ट की त्यानिमित्ताने मोबाईलच्या आपण कधी कोणाची चप्पल घालून जायचं नाही, कारण लक्षात ठेवा, आपली चप्पल हरवली, हरवत नाही, चुकून गर्दीत राहते. दुसऱ्याची चप्पल जर आपण घालू गेलो ना तर त्याच्या सगळ्या पिढा आपल्या घरी येतात. त्यामुळे चुकून आपली हरवली तरी चालेल, पण दुसऱ्याची चप्पल घालून जायचं नाही. आता मी सांगितलं भागवत वाचा. भागवत हा सर्वोत्तम उपाय पितरांच्या मोक्षासाठी. दुसरी गोष्ट की पितृदोष कमी होण्यासाठी आणखीन एक उपाय म्हणजे अर्धा कप दूध घ्यायचं गायचं, अर्धा कप पाणी घ्यायचं, त्याच्यात चिमूटभर हळद आणि चिमूटभर काळे तीळ टाकायचे आणि हे पाणी कुठे घालायचं, पिंपळाला घालायचं. त्यामुळे पितरांना लवकरात लवकर मोक्ष प्राप्त होतो. त्यामुळे ही सेवा 41 दिवस करायची सलग. आज घातलं 4 दिवसांनी परत घालते असं करायचं नाही. 41 दिवस ही जर सेवा सलग केली तर पितृ लवकर संतुष्ट होतात. आणि वर्षातून एकदा ही सेवा करायची. मग ही केव्हा करावी? साधारण मी नेहमी सांगत असते की श्रावण सुरू झाला की ही सेवा लगेच सुरू करायची. काही सेवेला अति विशेष मुहूर्त असतो त्याच्यामध्ये, आणि अजूनही नसेल केली, ज्यांना वेळ आहे त्यांनी या पितृ पंधरवडा सुरू केली तरी चालेल. मग रोज काय वाचायचं? बाह्य शांती सूक्त वाचा, पितृस्तुती वाचा. ज्या दिवशी पित्र आहे त्या दिवशी जेवायला घाला. बऱ्याच जणांचा प्रश्न असा असतो की पित्रांचा स्वयंपाक केल्यावर देवाला नैवेद्य दाखवायचा की नाही दाखवायचा.
तर हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, यथा देह तथा देवे, की आपण जे खातो ते महाराजांना अगोदर अर्पण करतो, पण काही ठिकाणी पिंडदान करतात, त्यावेळेस भात शिजवतात. तो भात जिथे शिजवतात तो भात जर वेगळा असेल तर तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. पिंडदानाचा भात स्वयंपाकाला कधीही वापरायचा नाही. दुसरी गोष्ट की तुमच्या घरात पद्धत नसेल की नैवेद्य दाखवत नसेल तर त्या दिवशी तुम्ही मात्र महाराजांना उपवाशी ठेवायचं नाही. भात करून किंवा दूध भात शिरा वगैरे करून महाराजांना देवाला वेगळा नैवेद्य दाखवायचा आहे. ज्यांच्याकडे पद्धत आहे ते देवाला नैवेद्य दाखवू शकतात. काय शंका आहे का पितरांबद्दल कोणाची? कोण कोण पितरांची सेवा करतात? हा, आता बाकीचे एक 10-12 हात वर आले. जे करत नाही त्यांनी लक्षात ठेवा की तुम्हाला किती माहिती नसेल तुमच्या पित्रांची किंवा तुमच्या घरात पद्धत नसेल तरी सर्व पितृ अमावस्याच्या दिवशी ही सेवा मात्र करा. सगळ्या पित्रांना तुमचा घास पडेल आणि सगळे पित्र संतुष्ट होतील.
तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ माऊली आम्हाला चांगल्या विद्या दे, आमच्याकडून पूर्ण सेवा करून घ्या, आम्हाला सुखी समाधानी आरोग्य संबंध चांगला छोटूया. तुमच्या नामस्मरण ठेवा.